जो निकाल आहे तो राज्याला पटलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला ज्या अपेक्षित जागा होत्या 2 पासून येतील 41 जागा मिळाल्यात आणि तुमच्यावर मोदींनी भ्रष्टाचारी म्हणून आरोप केला आणि तुम्हाला आत घेतलं, तर अशा पद्धतीने आत घेणार होते असं.
सर, याला थांबा थांबा.
ते कोण, ते कोण?
आणि दादा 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 आणखी
त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे? जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 17 जागा मिळाल्या, 31 जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं? अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. त्यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला, त्याच्यात काही EVM मध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं, ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
दादा, तुमच्या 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 जागा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.